नमस्कार, मी श्वेता सदानंद जोशी. Shweta World YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासमोर बाबांवरची एक कविता म्हणजे छे ती कुठे माझी मुलगी, ती तर माझा श्वास आहे, ही माझ्या वाचनात आलेली कविता तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करत आहे. तर ही कविता तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग सुरुवात करूयात. छे ती कुठे माझी मुलगी, ती तर माझा श्वास आहे. छे ती कुठे माझी मुलगी, ती तर माझा श्वास आहे. उद्या मनावर राज्य करेल स्वप्न नाही विश्वास आहे माझा. उद्या मनावर राज्य करेल स्वप्न नाही विश्वास आहे माझा. वडील होण्या इतपत जगात कोणताच प्रचंड आनंद नाही. वडील होण्या इतपत जगात कोणताच प्रचंड आनंद नाही. नि कन्या झाली तर कोणतंच सुख त्याहून बेधुंद नाही. नि कन्या झाली तर कोणतंच सुख त्याहून बेधुंद नाही. मूठ आवळून तू बोट धरतेस तो प्रत्येक क्षण माझा खास होतो. मूठ आवळून तू बोट धरतेस तो प्रत्येक क्षण माझा खास होतो. तुझ्या येवल्या येवल्याशा मुठीत मला जग जिंकल्याचा भास होतो. तुझ्या येवल्या येवल्याशा मुठीत मला जग जिंकल्याचा भास होतो. माझ्या गाण्यापेक्षा बेडकाचं किंचाळणं जरी मधुर आहे. माझ्या गाण्यापेक्षा बेडकाचं किंचाळणं जरी मधुर आहे. माझ्या अंगाईने झोपतं पिल्लू माझं हे समाधान भरपूर आहे. माझ्या अंगाईने झोपतं पिल्लू माझं हे समाधान भरपूर आहे. असावं लागतं पुण्यवान नि त्याहीपेक्षा खूप भाग्यवान. असावं लागतं पुण्यवान नि त्याहीपेक्षा खूप भाग्यवान. ज्या पित्याचे हात उरकती सर्वात श्रेष्ठ कार्य कन्यादान. ज्या पित्याचे हात उरकती सर्वात श्रेष्ठ कार्य कन्यादान. मुलामुलीत भेदभावाचा तो प्रश्नच मी उगारत नाही. मुलामुलीत भेदभावाचा तो प्रश्नच मी उगारत नाही. वडिलांचं मुलीवर प्रेम जास्त हे सत्यही मी जुगारत नाही. वडिलांचं मुलीवर प्रेम जास्त हे सत्यही मी जुगारत नाही. संसारात रमण्यापेक्षा मी मुलीच्या भातुकलीच्या खेळात रमतो. संसारात रमण्यापेक्षा मी मुलीच्या भातुकलीच्या खेळात रमतो. भावनांच्या खेळात आईनंतर मुलीचाच तर क्रमांक येतो. भावनांच्या खेळात आईनंतर मुलीचाच तर क्रमांक येतो. बाबा म्हणत माझ्या मुलीचे जसे नाजूक नाजूक ओठ हलू लागतात. बाबा म्हणत माझ्या मुलीचे जसे नाजूक नाजूक ओठ हलू लागतात. समाधानाची इवली इवली फुलं या निवडुंगाच्या देहावर फुलू लागतात. समाधानाची इवली इवली फुलं ह्या निवडुंगाच्या देहावर फुलू लागतात. तू सुखी राहावंस देवाकडे एवढंच मागणं आहे. तू सुखी राहावंस देवाकडे एवढंच मागणं आहे. म्हणूनच तुझ्या भविष्यासाठी दिवस रात्र झिजणं आणि जागणं आहे. म्हणूनच तुझ्या भविष्यासाठी दिवस रात्र झिजणं आणि जागणं आहे. आनंदाचे अगणित क्षण तिच्या नाजूक हास्यात दडले आहेत. आनंदाचे अगणित क्षण तिच्या नाजूक हास्यात दडले आहेत. तिला कायम हसत ठेवण्यासाठी मलाही प्रयत्नांचे वेड जडले आहे.
तिला कायम हसत ठेवण्यासाठी मलाही प्रयत्नांचे वेड जडले आहे. भाग्य ज्याला म्हणतात ते माझ्या मुलीतच मला सापडलं आहे. भाग्य ज्याला म्हणतात ते माझ्या मुलीतच मला सापडलं आहे. माझ्या ग्रहांचे मन कदाचित तिच्याच पायांशी अडले आहे. माझ्या ग्रहांचे मन कदाचित तिच्याच पायांशी अडले आहे. मुलगी सासरी जाण्याचा क्षण वडिलांसाठी मोठी अग्निपरीक्षा असते. मुलगी सासरी जाण्याचा क्षण वडिलांसाठी मोठी अग्निपरीक्षा असते. स्वतःच्या काळजापासून दुरावणं जगातील सर्वात मोठी शिक्षा असते. स्वतःच्या काळजापासून दुरावणं जगातील सर्वात मोठी शिक्षा असते. आभाळाएवढं सुख काय ते मुलगी झाल्यावरच कळतं. आभाळाएवढं सुख काय ते मुलगी झाल्यावरच कळतं. एक वेगळंच आपलेपण तिच्या प्रत्येक हास्याने उधळतं. एक वेगळंच आपलेपण तिच्या प्रत्येक हास्याने उधळतं. इतरांचे नशीब घेऊन येतात त्या बाबतीत मुली माहीर आहेत. इतरांचे नशीब घेऊन येतात त्या बाबतीत मुली माहीर आहेत. मुलगी म्हणजे धनाची पेटी हे सत्यही तसं जगजाहीर आहे. मुलगी म्हणजे धनाची पेटी हे सत्यही तसं जगजाहीर आहे. मुलींचे एक छान असते, मुलगी असण्याचा अभिमान असतो. मुलींचे एक छान असते, मुलगी असण्याचा अभिमान असतो. त्यांचा अभिमान वडिलांसाठी मान, शान आणि सन्मान असतो. त्यांचा अभिमान वडिलांसाठी मान, शान आणि सन्मान असतो. छे, ती कुठे माझी मुलगी, ती तर माझा श्वास आहे. छे, ती कुठे माझी मुलगी, ती तर माझा श्वास आहे. उद्या मनावर राज्य करेल स्वप्न नाही, विश्वास आहे माझा. धन्यवाद.